नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मार्च अखेर 100% निधी खर्च करून गुणवत्तापूर्ण कामे करा, पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील. शासकीय विभागांनी स्थानिक लोकप्रतिनिधींशी समन्वय राखावा. जिल्हा वार्षिक योजनेच्या 756 कोटी 43 लक्ष रुपयांच्या प्रारूप आराखड्यास मान्यता. शौर्यस्तंभासाठी 5 कोटींची तरतूद. अहिल्यानगर, दिनांक 25. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सन 2026-27 या आर्थिक वर्षासाठी जिल्हा वार्षिक योजनेच्या 756 कोटी 43 लक्ष रुपयांच्या प्रारूप आराखड्यास मान्यता देण्यात आली असून मार्च अखेरपर्यंत प्राप्त होणारा संपूर्ण निधी 100% खर्च करून गुणवत्तापूर्ण कामे करावीत. प्रशासकीय विभागांनी विकास प्रस्ताव तयार करताना स्थानिक लोकप्रतिनिधींशी योग्य समन्वय ठेवावा, अशा सूचना जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित या बैठकीला विधान परिषदेचे सभापती प्रा. राम शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीला आमदार किशोर दराडे, आमदार सत्यजित तांबे, आमदार मोनिकाताई राजळे, आमदार किरण लहामटे, आमदार काशीनाथ दाते, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार आशुतोष काळे, आमदार अमोल खताळ, आमदार विक्रमसिंह पाचपुते यांच्यासह जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, जिल्हा नियोजन अधिकारी दीपक दातीर व विविध विभागांचे प्रमुख अधिकारी यावेळी उपस्थित होते. तसेच यावेळी विखे पाटील म्हणाले, जिल्ह्यातील विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड निर्माण व्हावी व वैज्ञानिक दृष्टिकोन रुजावा यासाठी जिल्हा विज्ञान प्रदर्शनासाठीची तरतूद 5 लाखांवरून 1 कोटी रुपये करण्यात आली आहे. तसेच या निधीतून प्रदर्शनासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या निवास व भोजनाची व्यवस्था करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच यावेळी अवैध वाळू वाहतूक व काळ्या काचा लावून फिरणाऱ्या वाहनांवर भेदभाव न करता कडक कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले. कामगार विभागाची योजना राबवताना पारदर्शकता ठेवावी, एजंटगिरीला थारा न देता स्थानिक लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन शिबिरांचे आयोजन करावे व अनियमितता आढळल्यास गुन्हे दाखल करण्याचे आदेशही यावेळी देण्यात आले. तसेच यावेळी बैठकीच्या सुरुवातीस माजी राज्यमंत्री स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच शिर्डी MIDCतील निभे उद्योग समूहाने संरक्षण साहित्याच्या निर्मितीत केलेल्या कामगिरीबद्दल व प्रजासत्ताक दिनाच्या संचलनातील सहभागाबद्दल सभागृहाने अभिनंदनचा ठराव मंजूर करण्यात आला. संगमनेरचे ज्येष्ठ कलावंत रघुवीर खेडकर यांना पद्मश्री पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल अभिनंदनाचा ठराव मंजूर करण्यात आला असून या बैठकीत उपस्थितांना बालविवाहमुक्त अभियानाची शपथ देण्यात आली. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.